महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पत्रकार विठ्ठल महल्ले यांच्यावर प्राणघातक हल्ला. रात्रीच्या वेळी झाला प्राणघातक हल्ला. हल्ल्यातून थोडक्यात बचावले विठ्ठल महल्ले. पोलीस अधीक्षकांना पत्रकारांनी दिले निवेदन. सर्व पत्रकार संघटनांनी केला हल्ल्याचा निषेध. अकोला शहरातील ज्येष्ठ पत्रकार विठ्ठल आत्माराम महल्ले यांच्यावर काही अज्ञात हल्लेखोरांनी 19 मार्च रोजी रात्री 11 वाजताच्या सुमारास प्राणघातक हल्ला केला. ते आपले कार्यालयीन कामकाज आटोपून घरी जात असताना खदान पोलीस स्टेशनच्या हद्दीत ST वर्कशॉपच्या बाजूच्या रस्त्यावर काही अज्ञात युवकांनी पूर्वनियोजित कट रचून जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून शरीरावर अनेक ठिकाणी मुकामार लागला आहे. काही मित्रांच्या मदतीने त्यांना वेळीच रुग्णालयात नेल्याने वेळेवर उपचार मिळाला. त्यामुळे सुदैवाने ते थोडक्यात बचावले. विठ्ठल महल्ले हे येथील ज्येष्ठ पत्रकार असून त्यांनी अनेक वृत्तपत्रांसाठी काम केले आहे. ते सध्या रात्री वृत्तपत्र कार्यालयातून रात्री 11 वाजताच्या दरम्यान घरी परतत असताना हा हल्ला झाला. ही घटना अत्यंत निंदनीय आणि चिंताजनक असून या हल्ल्यामुळे संपूर्ण पत्रकार संघटनेत तीव्र संतापाची लाट उसळली आहे. महल्ले हे निष्पक्ष व निर्भीड पत्रकार असून त्यांनी अजिंक्य भारत या दैनिकातून सामाजिक व अन्यायाविरोधातील सत्य घटनांचे निर्भीडपणे वार्तांकन केले आहे. त्यांचा आवाज दडपण्यासाठीच हा पूर्वनियोजित हल्ला घडल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. या हल्ल्यामुळे पत्रकारांची सुरक्षा आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत खदान पोलीस स्टेशन येथे 20 मार्च रोजी विठ्ठल महल्ले यांनी या घटनेबाबत रितसर तक्रार दाखल केली. घटनेसंदर्भात अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांना विविध पत्रकार संघटनांनी निवेदन दिले असून या निवेदनात विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची मागणी जिल्ह्यातील पत्रकारांनी केली आहे. या घटनेची तातडीने दखल न घेतल्यास पत्रकार संघटनांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही यावेळी पत्रकार संघटनेद्वारे देण्यात आला आहे. यावेळी मोठ्या संख्येने पत्रकार उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी समीर खान, अकोला.
रेडी. अजिंक्य भारतचे पत्रकार विठ्ठलराव महल्ले काल ड्युटी आटपून घरी जात असताना त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. या हल्ल्याचा आम्ही सर्व पत्रकार संघटनांनी तीव्र शब्दात निषेध केला. समाजाकरिता झटणाऱ्या पत्रकारांना समाजामध्ये अशा प्रकारचं वातावरण मिळत असेल तर ते निंदनीय आहे. पोलिसांनी या प्रकरणात पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करावेत ही आमची मागणी आहे. या संदर्भात आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे. ताबडतोब तिन्ही आरोपी
आता सुमारास मी माझं कार्यालयीन कामकाज आटपून घरी जात असताना रिजनल वर्कशॉपजवळ जो माझ्या घराकडे रस्ता वळतो तिथं एक मुलगा मोबाईल हातात घेऊन रोडवर मधोमध झोपला आडवा. त्याला मी आवाज दिला की तू उठ, मला जाऊ दे. तर त्यांनी कुठलंही कारण नसताना हुज्जत घातली आणि त्याच्या अन्य दोन साथीदारांना जे दबा धरून बसले होते त्यांना बोलावलं आणि माझ्यावर जीवघेणा हल्ला केला. माझंच हेल्मेट घेऊन माझ्या डोक्यावर त्यांनी अनेक वेळा मारलं आणि दोघांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून म्हणजे असं म्हणा की जीव घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु माझ्या सुदैवाने मी बचावलो आणि काही लोक धावून आल्याच्यानं ते पळून गेले. हा त्यांनी असं वाटतं की सुनियोजित कट कारस्थान रचून हा हल्ला केला आणि कुठंतरी माझ्याच्यानी जे दुखावले असतील किंवा काही असेल त्यांच्या मनात वैर, यामुळे हल्ला केला असावा. पोलिसांकडे तक्रार केलेली आहे. शहरात हे वाढलेली गुंडागर्दी ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्यावरच लिखाण करतो. कदाचित त्याच्यामधून हा हल्ला झाला असा असं मला वाटतं. सुधाकर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.